आजचा विद्यार्थी हा आपल्याला चिंता आणि तणाव या खाली पाहायला मिळतो. बरं, माझं असं प्रामाणिक मत आहे की थोड्याफार प्रमाणात तणाव हा चांगला असू शकतो. तुम्ही म्हणाल कसा? तर काय होतं ना की ज्या वेळेला आपण तणावाखाली असतो किंवा प्रेशरमध्ये असतो किंवा स्ट्रेसमध्ये असतो, त्यावेळेला आपण आपले 100% देत असतो, त्यावेळेला आपण आपलं बेस्ट देत असतो. तणावाखाली असल्यावर माणूस किंवा व्यक्ती हा त्याचे कठोर परिश्रम आणि सातत्यपूर्ण प्रयत्न करत असतो, ज्यामुळे तो हे पाहतो की आपण कशा प्रकारे यशस्वी होऊ. त्यामुळे थोडाफार प्रमाणात ताण हा चांगला असतो. पण ज्या वेळेला हाच ताण आपण व्यवस्थितपणे हाताळू शकत नाही, त्यावेळेला मग आपण नैराश्य आणि चिंता यांच्या खोल दरीत कोसळत जातो. बरं, ताण म्हणजे काय हो? तर ताणाची व्याख्या करताना आपण असं म्हणू की ताण ही एक कठीण परिस्थितीमुळे निर्माण होणारी मानसिक चिंता किंवा आपली मानसिकता, बरोबर? बरेच वेळेला प्रत्येकाची ताण हाताळण्याची, हँडल करण्याची जी स्किल असते ती प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. ताण ही एक नैसर्गिक मानवी प्रतिसाद आहे. तणावामुळे, ताणाखाली असल्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात येणाऱ्या धोक्यांना, आव्हानांना सामोरे जाण्याचं बळ मिळतं. आजच्या जगात प्रत्येकाला थोडाफार प्रमाणात ताण हा असतोच. पण विद्यार्थ्यांबद्दल बोलायचं झालं तर आज ऑलमोस्ट 99% विद्यार्थी हा आपल्याला तणावाखाली पाहायला मिळतो. बरं, मग आता आपण विद्यार्थ्याच्या तणावाची काही कारणं जाणून घेऊ. तर विद्यार्थ्याच्या तणावाची, विद्यार्थ्याच्या ताणाखाली, दबावाखाली असण्याची मी 4 प्रमुख कारणं चा अभ्यास केलेला आहे. त्यातील सगळ्यात पहिले कारण म्हणजे शैक्षणिक दबाव. आजचे युग हे कॉम्पिटिशनचे युग आहे. आज स्पर्धा आहेत, परीक्षा आहे, सतत अव्वल येण्याची ओढ आहे, सतत गुणवत्ता यादीत राहायची चढाओढ आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आजचा विद्यार्थी हा सतत शैक्षणिक दबावाखाली असतो. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे सामाजिक दबाव. नातेवाईक, मित्रमैत्रिणी, ज्याला आपण पिअर ग्रुप असं म्हणतो, ह्यांचा सतत आपल्यावर असणारा अपेक्षांचा पगडा व त्यामुळे येणारा आपल्यावर एक्सेसिव्ह स्ट्रेस. तिसरे कारण म्हणजे तंत्रज्ञानाचा अतिवापर. सतत ऑनलाईन राहण्याची चढाओढ, सोशल मीडियाचा एक्सेसिव्ह वापर आणि या सगळ्या गोष्टींमुळे विद्यार्थ्याने आपल्या आजूबाजूला निर्माण केलेले एक आभासी जग.
आणि चौथे महत्त्वाचे कारण म्हणजे भविष्याची चिंता. आज विद्यार्थी एक कोर्स करतो, जो त्याचा कोर्स संपेपर्यंत तो कुठेतरी मागे झालेला असतो किंवा कुठेतरी आउटडेटेड कोर्स झालेला असतो. मग माझं पुढे कसं होईल या सगळ्याच्या चिंतेत तो सतत असतो. आणि मग या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा विद्यार्थ्याच्या एकूण मानसिक, शारीरिक आणि सामाजिक आरोग्यावर पाहायला मिळतो. सदर घटकांवर लक्ष केंद्रित केले असता असं लक्षात येतं की आज गरज आहे ती विद्यार्थ्याचा सर्वांगीण आरोग्य आणि विद्यार्थ्यांमध्ये सतत उद्भवणाऱ्या समस्येसाठी एक काही उपाययोजना करण्याची आणि विद्यार्थ्यांना चिंता आणि तणावमुक्त कसे राहता येईल याची शिकवण देण्याची. विद्यार्थ्यांना शैक्षणिक दबाव असताना किंवा शैक्षणिक दबाव हँडल करत असताना स्वतःचे आरोग्य आणि अभ्यास या दोन्ही गोष्टींचा समतोल, बॅलन्स साधता यायला हवा. बरोबर, त्यासाठी आपल्याला काय करता येईल? तर त्यासाठी आपल्याला काही उपाययोजना करता येतील. सगळ्यात पहिले म्हणजे विदाऊट डिस्टर्बन्स असणारी 7 ते 9 तासांची निरोगी झोप. होतं काय की आपण रात्री ऑनलाईन असतो, त्यामुळे झोपेत बरेच वेळेला व्यत्यय येतो आणि मग पाहिजे तशी पुरेशी झोप आपली होत नाही. तर 7 ते 9 तासांची पुरेशी झोप. दुसरी उपाययोजना म्हणजे पौष्टिक आहार. आज आपण फास्ट फूडच्या इतके मागे लागलेलो आहे की हेल्दी खाणे काय असते किंवा घरचं वरणभात भाजीपोळी काय असते हे आपण विसरून गेलेलो असतो. त्यामुळे दुसरं उपाययोजना म्हणजे पौष्टिक आहार. तिसरं म्हणजे वेळेचे योग्य व्यवस्थापन. आजचा विद्यार्थी हा फास्ट फॉरवर्ड आहे. तो काय करतो की ज्या वेळेला त्याच्यासमोर एखादा प्रॉब्लेम येतो त्यावेळेला तो सोल्युशन शोधतो. त्यामुळे त्याला असं वाटतं की सतत सतत आपण ना काहीतरी मिळवत जातो. सो वेळेचं योग्य व्यवस्थापन करताना तो कुठेतरी धावपळीच्या मागे लागलेला असतो. सो वेळेचं योग्य व्यवस्थापन त्याला शिकवलं पाहिजे. त्यानंतर नियमित व्यायाम, योगा, मेडिटेशन, माइंडफुलनेस या सगळ्या उपाययोजनांमुळे आपण काही प्रमाणात विद्यार्थ्यांवरील ताण हा कमी करू शकतो. आज गरज आहे ती शालेय उपक्रमासोबतच विद्यार्थ्यांना निरोगी आरोग्य आणि संतुलित कसे राहता येईल, ताण कसा हाताळता येईल याचे योग्य प्रशिक्षण देण्याची. यासाठी मी असं म्हणेल की सगळ्यात आधी तर नाही म्हणायला शिका.
आपल्या सीमारेषा काय आहे या ठरवून घ्या. प्रत्येक वेळेला कुणासाठी तरी अवेलेबल राहू नका. होतं काय की बऱ्याच वेळेला आपल्याला सगळ्यांच्या गुड लिस्टमध्ये राहायचं असतं, सगळ्यांनी आपल्याला गुडगुड म्हटलं पाहिजे ही आपली अपेक्षा असते. पण त्यामुळे आपल्यावर येणाऱ्या तणावामध्ये भरच पडते नाही का? तर मी म्हणेल की सगळ्यात आधी नाही म्हणायला शिका आणि त्याचबरोबर नकार पचवायलाही शिका, तेही तितकेच महत्वाचे आहे. जर आपण रिसर्च केला, संशोधन केलं तर आपल्या असं लक्षात येतं की आज जवळजवळ 53% विद्यार्थी, 53% विद्यार्थी हा तणावाखाली असतो, जी it's nothing but a ringing bell. त्यामुळे आज गरज आहे की विद्यार्थ्यांना शैक्षणिक उपक्रमासोबतच ताणतणाव कसा हाताळता येईल, त्याचे योग्य व्यवस्थापन कसे करता येईल हे सांगण्याची. आणि जो विद्यार्थी हे सगळं करू शकला तो विद्यार्थी आपल्या आयुष्यात नक्कीच यशस्वी झाला, नाही का? माझ्या भाषणाचा समारोप करताना मी 4 ओळी सांगते. पडला असशील, रडला असशील, हजारादाही पराभवाच्या खोल दरीत. पडला असशील, रडला असशील, पराभवाच्या खोल दरीत, पण झाले गेले आता विसर. मूठ आवर, अश्रू आवर, लक्षावरती रोख नजर. संधी मिळेल तुलाही, संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. संधी मिळेल तुलाही, लगेच हिरमसू नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे मित्रा, आयुष्य अतिशय सुंदर आहे. फक्त तू खचू नकोस, फक्त तू खचू नकोस. धन्यवाद.